Jodbhavi Peth police Thane. विषय: बेपत्ता पुरुष इसमाचा शोध होण्याकामी व्हाट्सअप ग्रुपवर माहिती प्रसारित होण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये सविनय सादर की जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर, बेपत्ता रजिस्टर नंबर सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस अन्वये बेपत्ता रजिस्टरी दाखल आहे. यात हकीकत अशी की बेपत्ता पुरुष नामे श्रुधीन राजू चन्ना, वयवर्ष चोवीस, राहता रविवार पेठ, जुना बोरामणी नाका, सोलापूर. हा दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातून बार्शीला जातो म्हणून घरातून निघून गेला आहे व बार्शी येथे गेला नाही. मी चार वाजण्याच्या सुमारास घरी परत येतो असे फोन करून सांगितला व त्याने त्याचा मोबाईल बंद केला असून तो अद्यापपर्यंत घरी परत आला नाही. त्याचा आम्ही सर्व ठिकाणी शोध घेतला, परंतु तो आज तगायत घरी परत आला नाही. म्हणून वगैरे हकीकतवरून बेपत्ता पुरुष अर्जदार नामे राजू विजय चन्ना, राहता रविवार पेठ, जुना बोरामणी नाका, सोलापूर याने जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे दिलेल्या अर्जावरून बेपत्ता दाखल आहे. बेपत्ता पुरुषाचा वर्णन खालीलप्रमाणे. पूर्ण नाव श्रुधीन राजू चन्ना, वयवर्ष चोवीस, राहता रविवार पेठ, जुना बोरामणी नाका, सोलापूर. उंची एकशे अडुसष्ट सेमी, रंग गोरा, बांधा मध्यम, भाषा मराठी, हिंदी, तेलुगू व इंग्रजी, कपडे पॅन्ट शर्ट. तरी वरील माहिती आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित होण्याबाबत.